तेव्हा आम्हाला हेही माहीत नव्हतं की सौरभ आणि योगिता लग्न करणार आहे.
<laughs> आम्हालाही माहीत नव्हतं तेव्हा. वाटलं ते मे बी ट्रोल वगैरे केलं जाईल, मी रडले म्हणून माझ्या मेंटल हेल्थबद्दल बोलले. मी स्वतःहून कोणाला वाईट नाही बोलले, कोणाला मारहाण नाही केली, कोणाचे कपडे नाही खेचले, कोणाला शिव्या, पण मी अशीच आहे, मला नाही काही गोष्टी सहन होत. आणि
फ्लावर समजे क्या फायर है फायर.
टास्क खेळताना एकमेकांना फार वाईट बोलायचे, मला ते नाही जमायचं. आणि जिंकून आले तरी तो खुश झाला असता.
सौरभने जावं, योगिताला धीर द्या.
तोही माझ्यासारखाच आहे अगं, तो कदाचित कुठेतरी फुटला असता. एक वाईफ म्हणून मला नको आहे त्याने त्या सिच्युएशन. माझ्या कानातून रक्त येईल इतकं वाईट नका बोलू की लोकांना ते बघणं इरिटेट होईल.
योगिताने स्टँड घेतला होता, असं का नाही वाटलं की आपणही स्टँड घ्यावं, आपणही बोलावं?
म्हटलं तू कोणाला बोलतीयस, त्या वर्षा उसगावकर आहेत. कसं आहे ना, आतमध्ये खूप गोष्टी घडत होत्या ज्यातल्या एक तासाभराच्या गोष्टी तुम्हाला कळतात. त्यामुळे कदाचित मी शांत शांत राहायचे, मी गप्प गप्प राहायचे.
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. बिग बॉस मराठीचीच सध्या सर्वत्र चर्चा आहे आणि माझ्यासोबत आहे घरातून बाहेर पडलेली सदस्य योगिता. योगिता, खूप खूप स्वागत आहे. कशी आहेस?
Thank you, thank you. मी बरी आहे, तू कशी आहेस?
मी पण एकदम मस्त आहे. आणि योगिता बिग बॉसच्या घरात जाणार हे मला वाटतं सगळ्यात आधी मी मॅनिफेस्ट केलं होतं. जेव्हा 3 वर्ष आधी आम्ही सेटवर आलो होतो कोल्हापूरला, तेव्हाही इंटरव्ह्यूमध्ये मी विचारलं होतं, दोघांना विचारलं होतं ॲक्च्युली. तेव्हा आम्हाला हेही माहीत नव्हतं की सौरभ आणि योगिता लग्न करणार आहे.
आम्हालाही माहीत नव्हतं. <laughs> आम्हालाही माहीत नव्हतं तेव्हा.
पण तेव्हाही हेच होतं की माहीत नाही, ठरवू वगैरे असं. कसं ठरवलं बिग बॉसमध्ये जायचं?
मला वाटतं पहिल्यांदा जेव्हा विचारलं जातं ना बिग बॉससाठी, पहिली एक नॅचरल रिॲक्शन नाही येते. त्यामागचं कारण आहे की एक आदरयुक्त भीती असते की बापरे कॅमेराज असतात आणि आपल्याला जमेल का, असा एक डाऊट येतो सगळ्यांनाच स्वतःवरती. पण मग हळूहळू मला एक 2-3 वेळा विचारलं गेलं. त्यानंतर एंडला काही दिवसांनी मग मला असं वाटलं की यार खूपदा विचारतायत, करून बघूया का, ट्राय करून बघूया का. मे बी मी युनिवर्समध्ये खूप बिलीव्ह करते की युनिवर्सला मे बी हवं आहे की हे मी करावं, आणि म्हणून मग मी तो डिसिजन घेतला. आणि जे होतं चांगल्यासाठी होतं. 20-21 दिवसात मला इतकं प्रेम मिळालं लोकांचं, हे कसं मिळालं असतं, कुठे मिळालं असतं मला.
अंतरा म्हणून खूप प्रेम मिळालं, पण योगिता तुझं नाव अंतरा घराघरात पोहोचली होती. आता बिग बॉसमुळे योगिता हे खरं नाव आपलं घराघरात पोहोचलंय, हा प्लस पॉईंट वाटतो.
डेफिनेटली प्लस पॉईंट वाटतो. आणि बिग बॉस करण्यामागचं कारण हेच होतं की अंतरा ठीक आहे, अंतरा एक कॅरेक्टर होतं, एक शो होता, ते संपलंय आता. आता योगिता आहे, सो योगिता लोकांना कळली पाहिजे. आणि मला तर असं वाटतं की कुठेतरी अंतरापेक्षा जास्त प्रेम योगिताला त्यांनी दिलंय आणि मी जशी आहे तशी त्यांना आवडले, हा त्यांचा मोठेपणा आहे. आणि मला वाटलं ते मे बी ट्रोल वगैरे केलं जाईल मी रडले म्हणून, कारण काही सांगता येत नाही. आजकालचं जग असं आहे ना की तुम्ही काही करा तुम्हाला ट्रोल केलं जातं.
आणि त्या ट्रोलिंगच्या जगात मला ॲप्रिशिएट केलं जातंय की मी स्वतःहून माझ्या मेंटल हेल्थबद्दल बोलले, मी स्वतःहून कोणाला वाईट नाही बोलले, कोणाला मारहाण नाही केली, कोणाचे कपडे नाही खेचले, कोणाला शिव्या नाही दिल्या. ही गोष्ट ॲप्रिशिएट केली जाते, ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
खरंच आहे. आणि म्हणजे आम्ही सुद्धा बातम्या करत असतो तेव्हा हजारो कमेंट्स आल्या आहेत योगिता तुझ्यासाठी. आणि म्हणजे असं ना, बिग बॉस सारख्या घरात जेव्हा आपण राहून येतो तेव्हा एकतरी निगेटिव्ह कमेंट असते, पण इतक्या पॉझिटिव्ह कमेंट आणि सगळे धीर देत आहेत तुझे प्रेक्षक तुला.
नाही, खरंच त्यासाठी त्याचं सगळं क्रेडिट मी प्रेक्षकांनाच देते. कारण दोन प्रेक्षक, एक वर्ग असतो, एक ट्रोलिंगवाला वर्ग असतो आणि खरंच ॲप्रिशिएट करणारा वर्ग असतो. माझ्या वाट्याला तो वर्ग आला याचा मला खूप आनंद आहे आणि याचं सगळं क्रेडिट प्रेक्षकांना आहे. आणि जर मी त्यांचा अपेक्षाभंगही केला असेल तर सॉरी, <laughs> पण मी अशीच आहे, मला नाही काही गोष्टी सहन होत. आणि मी नाही म्हणजे मी त्या ॲटमॉस्फिअरमध्ये राहणं माझ्यासाठी फार अवघड होतं आणि म्हणून जे झालं ते झालं.
पण योगिता घरात होती त्यामुळे प्रेक्षकांचं आणि आमचं स्पेशली जास्त लक्ष सौरभवर होतं की सौरभ सोशल मीडियावर काय टाकतोय वगैरे. आणि मग ते आता जो टास्क खेळलीस तेव्हा तो म्हणाला फ्लावर समजे क्या फायर है, फायर है. पण नाराज झाला का तू बाहेर आलीस तेव्हा? काय होती, तू आल्या आल्या त्याला भेटलीच असशील, काय रिॲक्शन आहे सौरभची?
नाही नाही, तो नाराज असा नाही आहे. हे त्यांनी रिॲक्ट केलं होतं हे पण मला नंतर कळलं. पण हां, मी टास्क छान खेळायचे, टास्कपुरते मी खेळायचे, पण लोक टास्क खेळताना एकमेकांना फार वाईट बोलायचे, मला ते नाही जमायचं. आणि ते मी प्रयत्न जरी केला असता ना तरी मी थोडंफार केलं असतं कदाचित, पण किती करणार ना. म्हणजे एखादी व्यक्तीला वाईट बोलणं किंवा वाईट असं नाही पण रोखून जो अपमान समोरून येतोय त्याला तितक्याच ताकदीने समोरच्याचा अपमान करणं हे मला नव्हतं जमत समहाव. आणि मी त्यासाठी जबरदस्ती नाही केली स्वतःवर, कारण मला स्वतःला बदलून ती ट्रॉफी जिंकायची नव्हती आणि मला माझी हेल्थ बिघडवून काही करायचं नव्हतं. सो मी जो काही डिसिजन झाला तो झाला, प्रेक्षकांनी तो डिसिजन घेतला आणि thank you for that. आणि सौरभ दोन्ही बाजूने खुश होता, जिंकून आले तरी तो खुश झाला असता, नसते जिंकले तरी तो खुश झाला असता. आणि he is very happy की I am back. म्हणजे इतके दिवस कॉन्टॅक्ट नव्हता आमचा, त्यालाही I am sure मी जर आत माझी मानसिक अवस्था बिघडली होती तर त्याचा त्रास त्यालाही होत होता बाहेर. So we are happy.
पण कसे भेटलात यार, म्हणजे जेव्हा तू घरात रडत होतीस ना तेव्हा, किंवा बिग बॉसना सांगत होतीस की मला बाहेर जायचंय गेल्या आठवड्यात, तेव्हा सगळीकडे अशी चर्चा होती की आता सौरभने जावं योगिताला धीर द्यायला आणि एक मस्त खेळ खेळायला.
हे आतही अशी चर्चा होती की अरे आता सौरभ आला तर, सौरभ आला तर. पण मला भीती होती की नको यावं, नाही यावं सौरभने आतमध्ये, कारण तोही माझ्यासारखाच आहे अगं. तो कदाचित कुठेतरी फुटला असता थोडासा.
पण कदाचित नसतंही फुटलं, माहीत नाही ग. आणि तिकडे ना फिजिकल टास्क होतात ना, तेव्हा लोक विचार नाही करत कोणाला कुठे लागतंय, कोणाला कोणाचं तुम्ही काय खेचताय, कोणाला कुठे हात लागतोय, कपडे खेचले जात आहेत. त्या सिच्युएशनमध्ये मी माझ्या लाईफ पार्टनरला नाही बघू शकत. आपण त्या सिच्युएशनमध्ये असतो तेव्हा आपल्याला ओके वाटतं की ठीक आहे चल ही वेळ मारून नेऊ आपण. पण जेव्हा आपला पार्टनर त्या, म्हणजे मी सौरभला त्या सिच्युएशनमध्ये इमॅजिन नाही करू शकत. तो कदाचित बेटर खेळेल, पण मी एक वाईफ म्हणून मला नको आहे त्याने त्या सिच्युएशनमध्ये जायला, मला अजिबातच नको आहे. छान चाललंय त्याचं बाहेर काम आणि हा खेळ आहे चांगला, म्हणजे तो खरंच खूप इंटरेस्टिंग आहे, पण ते जे आत खेळतायत ना ते फार विचित्र पद्धतीने खेळतायत. त्याला जर एक लिमिटेशन ठेवून चांगल्या पद्धतीने तुम्ही बोला एकमेकांना, तो पण गेमचा भाग आहे, पण एक डिग्निटी ठेवा समोरच्याची सुद्धा, स्वतःची सुद्धा. एक डिग्निटी ठेवून खेळा, म्हणजे दोघांना खेळणं सोपं जाईल आणि प्रेक्षकांना बघणं सोपं जाईल. प्रेक्षकांच्या कानातून रक्त येईल इतकं वाईट नका बोलू की लोकांना ते बघणं इरिटेट होईल किंवा त्रास होईल, हे नका करू, असं माझं मत आहे.
आणि घरात भांडण सुरू होतं बेडरूममध्ये आणि तू रडत होतीस, मग आर्याने तुला बाहेर पाठवलं, म्हणजे इतक्या जवळून तुम्ही ते सगळं सहन करत होता. महाराष्ट्रभर सुद्धा त्याचीच चर्चा आहे, म्हणजे वर्षाताईंबद्दल जे बोलतायत निक्की घ्या किंवा जान्हवी घ्या, तेव्हा आता रितेश देशमुखही बोलले की फक्त अंकिताने स्टँड घेतला होता. असं का नाही वाटलं की आपणही स्टँड घ्यावं, आपणही बोलावं, की तू त्या मनस्थितीत परिस्थितीत नव्हतीस हे आम्हाला कळत होतं, पण काय घडत होतं सगळं?
कसं आहे ना, आतमध्ये खूप गोष्टी घडत होत्या ज्यातल्या एक तासाभराच्या गोष्टी तुम्हाला कळतात. तर त्या सगळ्या गोष्टी, बऱ्याच गोष्टी मी नाही सांगू शकत तुम्हाला. हे करेक्ट आहे की जेव्हा त्यांच्या पुरस्कारांबद्दल बोलणं झालं तेव्हा ते फील झालं आणि तेवढ्यात अंकिता बोलून गेली. मी सुद्धा बोलायला हवं होतं हे मी मान्य करते, आणि ते मी नाही बोलले याचाही मला याची खंत आहे, याचा गिल्ट आहे, याचा त्रास आहे, डेफिनेटली आहे. रितेश सर तिकडे बोलले की इतरही कोणी पॅडीदादा वगैरे बोलले नाहीत. नंतर मग जेव्हा अजून एक कॉमेंट केली तेव्हा पॅडीदादा पण बोलले. सो तिकडे त्याच गोष्टी होत्या की ते का मला बोलता येत नाही किंवा का मी स्टँड घेत नाही आहे, किंवा जर मी काही बोलले, म्हणजे मी एकदा स्टँड घेतला होता जेव्हा त्या खाली झोपण्यावरून जो इश्यू झालेला तेव्हा मी तिकडे बोलले होते, जेव्हा ती कॅमेऱ्यामध्ये दिसण्यासाठी त्या करतायत असं तिचं एक विचित्र पद्धतीने चिडवणं चालू होतं, तेव्हा मी म्हटलं होतं की अगं, म्हटलं तू कोणाला बोलतीयस, त्या वर्षा उसगावकर आहेत, त्यांनी तू विचारही केला नाही, तेवढे सिनेमे करून झाले त्यांचं कॅमेऱ्यावर, ते कॅमेऱ्यासाठी का अशा करतील. त्यानंतर बरंच काही ती बोलली, ते मी आता रिपीट नाही करत. <laughs> पण हां, म्हणजे हे असं होतं त्यांच्यासमोर तुम्ही बोलायला गेलात ना की असा घाण एक असा एक अशी लाट येते बाहेर, आणि ते सहन करण्याची ताकद ते मी, मला कोणतरी मग बाथरूममध्ये घेऊन गेलो खेचून तिकडून.
बाईल.
आणि मग हे होतं की हे तुम्ही कोणाबरोबर स्टँड घेतलात की मग हे असं काहीतरी घाण कॉमेंट्स येतात की बरंच काय काय ती बोलली होती त्यानंतर पण, तर मला ते सहन नाही व्हायचं.
म्हणून आणि एका पॉईंटनंतर मला घरातून जाण्याचं मन मी बनवलं होतं, त्यामुळे कदाचित मी शांत शांत राहायचे, मी गप्प गप्प राहायचे, जे डेफिनेटली चुकीचं होतं. मी त्याला जस्टिफाय नाही करणार त्या चुकीच्या वागण्याला. जितके ते चुकीचे तितकेच कदाचित मी चुकले होते गप्प बसून. पण नाही, एखाद्याला जर इमोशनल मानसिक त्रास होत असेल तरी तू तिथे बोललं पाहिजे होतं किंवा तू तिथे स्टँड. हे बाहेरून बोलणं खूप सोपं आहे, हे आतमध्ये करणं अवघड आहे त्या व्यक्तीसाठी ज्या व्यक्तीला त्रास होतोय.
नक्कीच. पण योगी, मला वाटतं की आम्ही बिग बॉसचे बरेच स्पर्धक म्हणजे गेल्या पर्वाचेही किंवा त्या आधीच्या पर्वाचेही स्पर्धकांचे इंटरव्ह्यू घेतलेत. गेल्या वेळी तेजस्विनी लोणारी बाहेर पडली होती, तिचा हाताला दुखापत झाली, नाहीतर ती एक विनर मटेरियल होती. तुझ्याही चेहऱ्याला आता जखम आहे, कोणी केली आहे ही जखम?
अरे ही जखम ते लास्ट जो टास्क होता त्यात जान्हवी आणि निकीने जे काही खेचाखेची केली होती त्या ह्याच्यात मला लागलंय. आणि ह्या लागण्याचं फार दुःख नाही आहे, पण तिकडे जे काही शब्दांचे वार केले जातात ना त्याचा फार त्रास होतो. आणि त्या मला नव्हत्या बोलत काही, कारण मी ते शब्दांचे वार करत नाही, जे मी खरं तर करायला पाहिजे, पण ते माझ्या स्वभावाचा भाग नाही आहे तो, त्यामुळे मी ते करत नाही. सूरजला बोलत होते, यार याला बोलणं चालू होतं तिकडे. सूरजला बरंच काहीतरी जंगली वगैरे बोललं गेलं तिकडे, ते चुकीचं होतं. वैभव पण काहीतरी, वैभवने सुद्धा खूप घाण शब्द वापरला होता सूरजसाठी, तोही फार चुकीचा होता. तर ते सगळं ना ते सहन करण्याच्या पलीकडेच असतं, ते त्या गोष्टी लागतात. तर त्या मला जरी बोललेलं नसलं तरी एकमेकांना बोललं जात होतं ना, तर त्याचा मला त्रास व्हायचा, जे फार कोणाला कळायचं नाही. की म्हणजे हे कळण्यासाठी अवघड आहे की तुला बोलत नाही मग तुला का त्रास होतोय, असं एक असायचं कोण लोकांचं. पण मला कळायचं मी ह्यांना कसं सांगू, एखाद्याला त्रास होतोय तर तो होतोय हे मान्य करा तुम्ही, का होतोय हे जज नका करू, तो होतोय, आता ह्याचं काय करू शकतो आपण, ह्याच्यावर आपल्याला डिसिजन घ्यावा लागेल. तो त्रास का होतोय हा प्रश्न तर मला पण पडायचा की बाबा मला नाही बोलत आहेत मग मी का रडतीय, पण तो होत होता ना तिकडे, तर काय करणार त्याचं.
नक्कीच. पण योगिता, या आठवड्यात तुझं खूप कौतुक झालं, म्हणजे सोशल मीडियावर असू दे किंवा रितेश देशमुख यांनीही केलं, पण असं झालं की म्यानातून मी तलवार काढली आणि मी बाहेर आली असं वाटलं?
नाही, कारण मी जसं म्हटलं की मी फक्त टास्कमध्ये दिसायचे, त्या व्यतिरिक्त काय. सो
तू ओके आहेस, म्हणजे या निर्णयाला घेऊन तू ओके आहेस?
हो हो, मी खरंच ओके आहे. कारण मला थोडं डिफिकल्ट जात होतं तिकडे राहणं आणि माझं ते क्षेत्र नाही असं मला वाटतं की माझं क्षेत्र ॲक्टिंगचं आहे. मला तिकडे माझं टॅलेंट दाखवायची ही संधी मला मिळाली यासाठी खरंच मी ग्रेटफुल आहे. आणि कलर्स मराठी, वायकॉम 18, बिग बॉसची संपूर्ण टीम, मी त्यांना सगळ्यांना म्हटलं की मी डिसअपॉइंट केलं तर खरंच सॉरी, पण जाताना आत वाटतं की हे सोपं असेल आणि आपण करू, पण प्रत्येकालाच ते जमेल असं नसतं. आणि कधी कधी आपल्याला हे जमत नाही हे कधी कधी आपण मान्य करायला घाबरतो.
पण ते काही हरकत नसते. प्रत्येक गड तुम्ही जिंकलाच पाहिजे असं काही नसतं, की प्रत्येक ठिकाणी तुम्हाला विक्टरीच मिळेल असं काही नसतं. हारलात, आणि हे बिग बॉसमध्ये शिकले मी की हारल्यानंतर तुम्ही किती डिग्निटीने ती हार पत्कारताय त्याच्यावर ठरतं की तुम्ही कसे आहात, कॅरेक्टर तुमचं कसं आहे. सो नाही मला एखादी गोष्ट जमली तर मी ती मान्य करेन की मला नाही जमली. त्यात उगाच काहीतरी प्रिटेंड करण्यात काही पॉईंट नाही आहे. आणि माझं जे काम आहे मी त्यात, मी माझी मेहनत, माझं टॅलेंट मी त्यात दाखवण्याचा प्रयत्न करेन. आता मी बाहेर आली आहे तर मी माझ्या क्षेत्रातून लोकांना एंटरटेन करण्याचा प्रयत्न करेन.
नक्कीच आम्ही वाट पाहू. पण योगिता, तुला विचारायचं आहे की तू बिग बॉसच्या घरात बऱ्याचदा नो मेकअप वावरत होतीस का?
हां, मी कधी कधी <laughs> म्हणजे एक संध्याकाळ झाली की मी मेकअप काढायचे, पण मी बऱ्यापैकी दिवसभर असायचे मी मेकअपमध्ये.
हां.
पण मे बी मी आतून थोडीशी खचलेली असल्यामुळे माझ्या चेहऱ्यावर मला खूप लोकांनी सांगितलं की तू खूप डाऊन वाटायचीस, कधी कधी खूप अपसेट वाटायचीस. पण माणूस जर आतून खुश नसेल तर ते चेहऱ्यावर दिसतं, मेकअप त्याला कव्हर नाही करू शकत.
नक्कीच. तर काय सांगशील जाता जाता तू तुझ्या प्रेक्षकांना? खूप प्रेम करतायत त्यांनी, ते आम्हालाही दिसतंय. तू काय सांगशील?
Thank you आणि सॉरी जर मी डिसअपॉइंट केलं असेल तर. पण तुम्ही इतकं प्रेम दिलं त्यासाठी मनापासून खूप खूप तुमचे आभार. आणि भेटू आपण लवकरच <laughs> एखाद्या नवीन शोच्या माध्यमातून.
नक्कीच. खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you. Thank you, thank you.